हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? जेवण झालं का तुमचं भावा बहिणींनो? माझं तर काही जेवण नाही झालं, पण करायचं आहे मला जेवण. काय बेत बनवलं हे पण मी तुम्हाला सांगेन. 2 दिवस काही व्हिडिओच नाही तर, कारण की तब्येतच माझी बरोबर नव्हती भावा बहिणींनो. तब्येत अजिबात बरोबर नव्हती, कारण की काय झालं होतं, सर्दी, खोकला, ताप, अचानकच व्हायरल इन्फेक्शन झालं होतं. म्हणजे होतंय अजून पण मला ताप येतोय बरं का, राहून राहून ताप येतोय मला. औषध गोळ्या हे सगळ्या घेतलेल्या आहेत मी. डॉक्टरांनी मला आज परत बोलावलं होतं संध्याकाळी की या म्हणल्यात डॉक्टर संध्याकाळी, तर बघू संध्याकाळी अजून जायचं. सकाळपासून पाऊस रिमझिम रिमझिम चालू झाले, आताशी ऊन पडले बघा जरा चांगलं, नाही तर सारखी रिमझिम रिमझिम चालूच. आणि ह्या आखाड्याच्या महिन्यामध्ये काय होतं, आजारी तर माणूस पडतंच, त्यात आपापली काळजी घेणं अत्यंत गरजेचं असतं, त्यामुळे आपापली काळजी घ्यायचं. तर माझ्या बऱ्याच भावा बहिणींचा मला प्रश्न होता की, म्हणजे प्रश्न म्हणजे कसं, जे असं टोमणं देऊन जे बोलणारे आहेत ना ते आपले भाऊ बहीण, तर त्यांना मी सांगते. आता त्यांचं काय म्हणणं होतं की व्हिडिओमध्ये आजारी आहे आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये कशी हसून खेळून व्हिडिओ बनवती, अगदी ठणठणीत आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर <laughs> तुम्हाला आता काय बोलावं हेच मला काय कळलं नाही, काय बोलणार आता. जसं गाणं आहे तसं तर आपण ॲक्टिंग करायचा प्रयत्न नक्कीच करत असतो, तसं करतो आपण. काय एवढं मोठं ॲक्टर नाही किंवा काहीच नाही, पण जसं आपल्या पद्धतीनं आपल्याला येतं हे तर करायचं. मोबाईलमध्ये तोंड लय हलायला लागले, असं पाठ मोर समोर व्हायला लागले, समोर पाठीमागं. जसं आपल्याला येतं असं तर आपण नक्की करायचा प्रयत्न करतो. हो का, जग हे जनार्दन असतं, जग हे नावं ठेवायलाच असतं. कुणी कधी कुणाला चांगलं म्हणलंय का? कधीच नाही. आणि जिथं चांगलं असतं ना तिथं तर नावं ठेवल्याच जातात, त्यामुळे जास्त आपण टेन्शन नाही घ्यायचं. व्हिडिओ गाण्यानुसार जर आपण ॲक्टिंग करायचं म्हणलं तर तुम्हाला पहिल्यापासून सांगते भावा बहिणी, मला म्हणजे कसं असं एकदम जसे आपल्याला गाणे आवडतात ना तसं मी व्हिडिओ काढायचा नक्कीच प्रयत्न करते. आणि डान्स परत तुम्हाला सांगते, गाणे प्रत्येकाला एक वेगळीच आवड, आपापली एक वेगळीच आवड असते, त्या आवड अनुसार माणूस जगत असतं. त्यात जशी कायांची माझी मला नावं ठेवतात का नाही, त्यांची जशी आवड आहे तशी माझी होऊ शकत नाही, किंवा जी माझी आवड आहे ना ही तुमची होऊ शकत नाही, बरोबर आहे ना. आता जी मिडल क्लास म्हणजे आमच्यासारखे जे यूट्यूबर आहेत त्यांच्यावरती भरपूर असं नियम लागू आहेत, भरपूर नियम लागू आहेत. ह्यांनी हेच केलं पाहिजे, त्यांनी तेच केलं पाहिजे, ह्यांनी असंच का केलं आणि ह्यांच्यावरती बोललंच पाहिजे. मग लगेच तुम्हाला सांगते वेगवेगळ्या पद्धतीनं व्हिडिओ घ्यायचे, मग व्हिडिओ बनवायचे, म्हणजे परत जे त्यांच्या मनाला वाटेल हे बोलायचं.
हे फक्त आमच्यावरतीच नियम लागू आहे, जे आमच्यासारख्याच आहे गरीब परिस्थितीतून पुढं जाण्याचा प्रयत्न करतात किंवा गरजवंत की जगायपुरतं कुठंतरी आम्ही चार पैसे कमावतोय. लय मोठी धनसंपदा प्रॉपर्टी नाही कमवायची मला तर नाहीच, किंवा कुणाचीच अपेक्षा नसती. फक्त जगायपुरते चार पैसे भेटले, कारण की कितीही कमावलं ना कुणी घेऊन जात नसतं, सगळं खालीच ठेवून जायचं आहे. कुणी घेऊन जाणार आहे का? <clears throat> देवाने तो नियम नाही बनवलेला की जवळ जीवन आहे, जवळ मी तुम्हाला जीवन दिलेलं आहे, जवळ तुम्ही जिवंत आहे तवर कितीही प्रॉपर्टी कमवा, कितीही इस्टेट कमवा, आणि जायच्या वेळेस ज्यावेळेस मी तुम्हाला न्यायला येईल शेवट, त्यावेळेस तुम्ही जेवढं कमावलेलं आहे तेवढं घेऊन चला. असा नियम नाही देवाने कमावलेला, म्हणजे असा नियम नाही देवाने बनवलेला. माझं एकच हे असतं, एकच माझा नियम असतो, मी कमावते असं नाही की मी घरी बसून असते, चार पैशाचं कामही करते, चार पैसे भलं मी म्हणते 6 महिन्यात नाही उद्या यूट्यूबचं पेमेंट तीही मला कुठंतरी येते, तर मी माझ्या घरपरपंचासाठी खर्च करायचा प्रयत्न करते किंवा अनेकांसाठी ज्यांना माझी मदत, म्हणजे आता बाहेर मोठे मोठे तुम्हाला सांगते असं दान काय मी केलेलं नाही बरं का अजून, अनाथ आश्रम झालं किंवा भरपूर असं जी गरजवंत आहेत त्यांना गरजेची गरज आहे इथपर्यंत माझा अजून हात पोचला नाही. कारण की कसं आहे माहिती आहे का, मी कमावणार 1 रुपया, त्या 1 रुपयामधूनच ज्यांना मी करते. आता कसं आहे माहिती आहे का, कुणासाठी करते कुणासाठी नाही करत ही मी माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्हाला माहिती पडत असतं भाऊ बहिणींना. असं नाही की चला तिथं मला कुठंतरी असं बी नाव देतात की मोठीपणा गाजावती, मोठीपणा दाखवती, हिला सगळ्यांच्या मोहरं मोहरं करायची सवय लागून गेलेली आहे, हे फक्त स्वतःचं नाव मोठं करायसाठी प्रत्येकाला मदत करत असते. ही अशी काही लोकांनी मला नावं दिलेली आहे, ती पण असू द्या, मला मान्य आहे ते, मला मान्य आहे ते. कुणी मला स्वार्थी म्हणलं, कुणी मला दिखावासाठी म्हणलं तरी पण ते मला मान्य आहे. कारण की मी ज्या माझ्या मनापासून करते ना, हे फक्त माझी मलाच माहिती, माझ्या वरच्या परमेश्वराला. मी कितीही ती सिद्ध करायचा प्रयत्न केला तर ती सिद्ध होणार का नाही. लोकांच्या तोंडाला मी हात लावू शकत नाही, अजिबात नाही. ती उगं म्हणत नाही, ती मारणाराचा हात धरता येतो पण बोलणाराचा तोंड कधी धरता येत नाही आपल्याला. ज्यावेळेस सोशल मीडियावरती नवीन आलो ना त्यावेळेस भरपूर असं टॉर्चर करायचा प्रयत्न केला, भरपूर नावं ठेवायचे प्रयत्न केले, भरपूर आपण कितीही चांगला असला तिथं वाईट ठरवण्याचा प्रयत्न केला, त्या भरपूर असं तुम्हाला सांगते टॉर्चर व्हायचं, मानसिक तणाव यायचा, त्रास व्हायचा ह्या सगळ्या गोष्टींचा. पण आता सवय लागून गेलेली आहे. फक्त एक डोक्यात घेतलेलं आहे की आपण कितीही चांगलं राहू द्या, आपण कितीही चांगलं बोलू द्या, आपण कसंही व्हिडिओ बनवा, नावं ठेवल्याशिवाय राहणार नाही, ती नावंही ठेवणारच.
10 चांगले बोलतील, 10 नावं ठेवतील. दहातलं एक चांगलं बोलेल, 9 जण नावं ठेवणार. पण नावं ठेवणार 100%, कोरा कागदावर लिहिलेलं नाव हे ठेवणारच. तर ठेवू द्या, त्याची त्याची मर्जी असते. कोणाची मर्जी आपण बदलू शकत नाही किंवा कोणाचं नाव हे जे विचार आहेत हे आपण कधीच बदलू शकत नाही. आपण आपलं बदलू शकतो, आपण कोणाचा विचार नाही बदलू शकत आहे. तर चला आज एकटीच जेवण करायला आहे तुमचं दाजी. तर गेलं कामावर, तुमच्या दाजीनं नवीन जॉब बघितलेला आहे. त्या नवीन जॉबवरती आज तुमचं दाजी पहिल्यांदाच गेलेला आहे. तर जॉब तर असा हुडाकला आहे तुमच्या दाजींनी. पहिली गोष्ट तर कंटिन्यू काम करत नाही तर तुमचं दाजी कंटिन्यू काय कामाला नसते. तर मीही त्यांना एवढा फोर्स करत नाही, कारण की कशामुळं करत नाही, जसंच की मी काही लोकांना सांगून <laughs> सोशल मीडियाच्या माध्यमावरती मी व्हिडिओ बनवते, जसंच काही लोक मला वाईट कमेंट करत असतात, वाईट आपण वाईट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतात, त्यांना मी सिद्ध करून किंवा सांगून सांगून जशी मी कंटाळलेले आहे ना तशीच मी तुमच्या दाजींना पण सांगून सांगून कंटाळलेले आहे. ज्यावेळेस तुमच्या दाजींना समजलं त्यावेळेस भरपूर असा उशीर झालेला असणार, वेळ निघून गेलेली असणार आहे त्यावेळेस. तर तसं बी कंटिन्यू काय काम करत नाही, तर तरीही त्यांनी नवीन काम बघितलेलं आहे, नवीन कामावरती गेलेलं आहे. तर काम असं बघितलेलं आहे त्यांनी, इकडं सेंटरिंगच्या कामाला जात होतं तर तुम्हाला सांगते इकडं होती त्यांना 450 रुपये हजेरी. किती? 450 रुपये. आणि आता जे त्यांनी जॉब बघितलेला आहे तिथं आहे त्यांना 300 रुपये हजेरी. म्हणजे कुठेतरी असं दुकानामध्ये कामाला येतं ते, जे मोठ्या मोठ्या गाड्यांचं टायर वगैरे हे असतात ना, तसल्या दुकानामध्ये ती कामाला गेलेले आहेत तुमचं दाजी. भाऊ बहिणींनो, तर रोजचं 450 रुपये हजेरी बुडवून ते 300 रुपयामध्ये गेल्या, तर साधारणपणे 150 रुपयाची नुकसानी, 150 रुपयाची नुकसानी करून तुमच्या दाजी अशा जॉबला गेल्या. तर आज सुद्धा त्यांच्या पद्धतीनं माझं एवढंच म्हणणं आहे की कुठंही करा काम, कितीही पैशाचं असो किंवा काही असो, पण फक्त एवढंच की रोजची रोज काम करा, की जेणेकरून माझं तर काही त्यांना एवढा त्रास नसतोच बरं का, पण जर तेवढंच बचत करून ठेवलं तर पुढं कशासाठी पण ती उपयोगी पडतील. पण ती तुमच्या दाजीला काय मान्यता नसती, त्यामुळे जास्त तुमच्या दाजींच्या बी मी नादाला लागत नाही. तर असू द्या. ही आहे त्या भुईमुगाच्या शेंगा. भुईमुगाच्या शेंगा मला आवडती, म्हणजे ह्या दिवसातच वल्ल्या शेंगा भुईमुगाच्या खायला भेटतात आपल्याला. गेल्या शुक्रवारी आणलेल्या होत्या मी अर्धा किलो, पण त्यात आता मी 4-5 दिवस आजारी असल्यामुळं काही तुमचं दाजीनं जेवढं खाता येईल त्यांना तेवढं खाल्लेल्या आहेत, बाकीच्या अशाच आहेत त्या. तर आज थोडीशी तब्येत माझी चांगली आहे बरं का, गोळ्या औषधं घेऊन मी. तर तुमच्या दाजीला सकाळी डब्याला होतं बघा, तुम्हाला सांगते चपाती आणि गवारीची शेंग.
हे बनवलेलं आहे मसाले भात. तर मी पहिले तर माफी मागते बरं का माझ्या बहिणींची, कारण की मला बऱ्याच माझ्या बहिणीने सांगितले की योगिता तू हे ज्या तू मसाले भात कसा करतेस ह्याची रेसिपी टाक, कारण की तुझा मसाले भात चांगला असतो. त्यांना रेसिपी बघायची होती, पण माझ्या का मी भात गडबडीत टाकून माझं जे पाऊस रिमझिम रिमझिम सगळे चालू होते, त्यामुळे माझं जे काम होतं ना हे काम मला आवरायचं होतं, त्यामुळे काय मला रेसिपी करता आली नाही, मला व्हिडिओ बनवता नाही आला, त्यामुळे मी माफी मागते तुमची बरं का. कारण की मी 4-5 दिवस आजारी असल्यामुळे भरपूर असा घरात राडा झाला होता, राडा रपाटा झाला होता. तर सगळा आधी राडा रपाटा काढला मी घरातला, आणि त्यानंतर ना मग मी थोडासा राडा काढला, फरशी पुसून घेतली, झाडलोट केली चांगली मस्तपैकी. कारण की बाय माणसाचा जर हात बंद असेल, घरात आजारी पडलेला असेल, तर तिच्या घरामध्ये भरपूर अशी घाण होऊन जाते, तर ती काढावी लागते आपल्याला नीटनाटकं झाल्यानंतर ना. तर तसंच मी काढला माझ्या घरातला पसारा. तर मी आज बनवलेला आहे मस्त असा मसाले भात बनवलेला आहे. एकदम साधी सोपी रेसिपी आहे बरं का. लसूण खोबऱ्याचा कूट तर मी नेहमी केलेलाच असतो, कारण की मला कामाला जायचं असतं, कामाला जावं अगर ना जाऊ, लवकर आपलं कालवण म्हणजे भाजीला फोडणी जाते, कालवणाला लवकर आपण फोडणी जाते, त्यासाठी लसूण खोबरं माझं नेहमीच कूट केलेला असतो मी. लसूण खोबरं, थोडंसं शेंगदाणे, कोथिंबीर, टमाटर एवढं टाकलंय आणि तांदूळ मस्तपैकी अशी फोडणी टाकायचं, तांदूळ करायचा कसा तरी पोटाला वाडकावून खायचं. तर मला आता भूक लागलेली आहे, मी आता करणार आहे जेवण. तर म्हणलं की थोडीशी सारखे राहून राहून आहे ना कणकणी अंगात मध्ये येते, म्हणजे असं ताप जे आहे ना, हाडी ताप म्हणल्या जाते ना, ती ताप येतोय मला सारखा असं राहून राहून. आणि हे ना हे हाडकं दुखते ती माझे सगळे, हे दुखतंय माझं सगळं असं हड्डी. तर त्यामुळं पण म्हणलं झोपायचंच नाही, झोपलं की जास्त दुखणं येतंय. तर काल पण मी आमच्या सासूबाईंचं 2 ब्लाऊज शिवलं, त्यांना म्हणजे वापरण्यासाठी मी 2 पीस आणलं होतं, ग्रे कलरचा लाल कलरचा एक शॉर्ट व्हिडिओ टाकला बघा मी काल, ते 2 ब्लाऊज शिवलं मी आमच्या सासूबाईंना घालायला. हे पूनम ताई नाही तर ब्लाऊज आईला दिलेलं ब्लाऊज पीस आहे. ही एक गुलाबी आहे, एक नेव्ही ब्लू आहे. म्हणजे ही तिने वेलवेटचं पीस विकायसाठी आणलेलं होतं, पण हे आईला दिलेलं होतं तिनं. तर मग आता आई कुठे शिवणार, बाहेर भरपूर अशी शिलाई पण झालेली आहे. तर म्हणलं चला आता हाय, तर मी कटिंग केली ह्या 2 ब्लाऊजची. ही वेलवेटची ब्लाऊज आहे तर ही एक, आणि ही मी स्वतः तिला एक क्रीम कलरचा आहे ह्यो, पण कापड भरपूर असं कमी पडलं होतं ह्याचं, पण तसं डोकं लढवून डोकं लढवून कशी तरी कटिंग करून हा ब्लाऊज मी कट केलेला आहे. बघू आता शिवताना कसं काय होतं ह्याचं. तर ही 3 ब्लाऊज मी कट केलं. तर ही आता आईचं ब्लाऊज घेते जसं वेळ भेटेल असं थोडंसं. आता जेवण करते, गोळ्या खाते, थोडासा आराम करते थोडासा, आणि मग ही ब्लाऊज एखादा शिवते ह्यातला.
कशी वाटली शिवल्यानंतर तर नक्की दाखवेन. आता मी भरपूर असं ब्लाऊज शिवलं बरं का, पण मला काय तुम्हाला दाखवता नाही आलं. मलाही एक कापड आणलं होतं मी काळ्या कलरचं, त्यात असं कलर कलर आहे, तर ती एक मी ब्लाऊज शिवला, आमच्या आत्यांचं शिवून दिला. आता हे आमच्या आईचं शिवती, माझ्या आईचं शिवती. <laughs> तर बाहेर भरपूर शिलाई हो नाही परवडत, काम करायचं का ते शिलाई द्यायची असं विषय तो. तर चला मग या तुम्ही पण जेवण करायला. तुमचा काय आजचा बेत आहे हे पण मला सांगा. हे आणलं होतं लाडू, खाऊन राहिलेले आहेत दोन. अर्धा किलो लाडू आणलं होतं, त्याला झालं 4-5 दिवस. आमच्या सासूबाईंना काय दिलं. आणि तिथं बारकी बारकी आपली लेकरं येते ती संध्याकाळची बसायला, बसायला म्हणजे आपली खेळत ही येते ती, तर त्यांना काय दिलं आणि त्यात तो राहिलेले आहेत हे दोन लाडू. तर म्हणलं चला आता खावा आपण जेवणा बरं. तर मसाले भात पण एकदम मस्त असं झालेलं आहे. मला भात बरेच आपले भाऊ बहीण म्हणतात की खात जाऊ नकोच, तरी सहसा जास्त नाहीच मी बनवत किंवा खात पण नाही, पण माझ्या आवडतं जर सगळ्या जेवणात म्हणलं तर मला रोज भात जरी दिला ना तरी मी खाईन. तर या तुम्ही पण जेवण करायला आणि तुमचं काय बेत आहे हे पण मला सांगा. तर ज्यांना कुणाला वाईट बोलायचं नाही ह्यांनी पण बोला, त्यांना पण मी धन्यवादच म्हणणार, आणि जी मला चांगले कमेंट करतात त्यांना पण मी धन्यवादच म्हणणार. कारण की शेवटी कसं आहे माहिती आहे का, ते आपल्याला वाईट बोलतात आणि आपण त्यांना वाईट बोलत काहीच अर्थ उरत नाही, काहीच अर्थ राहत नाही त्यांच्यात आणि आपल्यात काहीच फरक राहत नाही. इथून पाठीमागं मी सांगत नाही बरं का, इथून पाठीमागं ज्यावेळेस नवीन आयडी ओपन केलेली होती ना त्यावेळेस भरपूर अशी टॉर्चर करायची, भरपूर असे त्रास द्यायची. त्यावेळेस मी काय मी म्हणत नाही की मी काय बोलली नसेल, मी बोलली असेल पाठीमागं बोलली असं, राग वैताग प्रत्येकाला राग येतो, मुंगीला राग आहे. असं वाटतं की आपली काही चुकी नसताना आपण कुठेतरी चार पैशाचं काम करतोय, तिथं पण आपल्याला जर लोक असे मागं खेचण्याचा प्रयत्न करत असेल किंवा वाईट वक्त बोलत असेल तर काय ह्यांना बोलावं मग. प्रत्येकाला राग येत असतो. पण मी आता मी स्वतः असं ठरवलं की कुणालाही काही बोलायचं नाही, स्वतः बोलतील परमेश्वर त्यांना बघून घेईल असंच. चला मग या तुम्ही पण जेवण करायला. Bye bye.